थांबले थांबले थांबले.
आतापर्यंत एकूण 12 ते 13 साक्षीदार आम्ही तपासलेले आहेत आणि फक्त आता 10 ते 12 साक्षीदारांची तपासणी होणं बाकी आहे. अर्थात ती देखील आम्ही लवकर पूर्ण करू. विशेषतः पोलीस तपास यंत्रणेचे अधिकारी यांची साक्ष या खटल्यात महत्त्वपूर्ण आहे आणि त्यांची साक्ष घ्यायला काही काळ वेळ लागू शकतो आणि म्हणून ज्या पुढच्या वेळेला हा खटल्याचा प्रोग्राम ठरेल त्यावेळेला आम्ही ते संपवू.
नेक्स्ट हिअरिंग कधी आहे सर?
अजून तारीख निश्चित झालेली नाही, परंतु आज संध्याकाळपर्यंत तारीख निश्चित होईल.
सर, आज किती साक्षीदार तपासले गेले?
आज एकूण 3 साक्षीदार, एक वैद्यकीय अधिकारी ज्याने त्या मयत पीडितेचं पोस्टमॉर्टम केलं होतं आणि त्याने सांगितलं होतं की त्या लहान बालिकेवरती जो अमानुष अत्याचार झाला त्या अमानुष अत्याचाराची पूर्ण व्याप्ती काय होती ही त्यांनी बाब न्यायालयात विशद केली. आणि इतकंच नाही तर त्या क्षणी त्या मुलीचा तात्काळ मृत्यू झाला. तिला तिच्यावर जो जबरी प्रसंग करण्यात आला त्या जखमेमुळे देखील तिचा मृत्यू होऊ शकतो आणि तिच्या गळ्याला तिचा गळा दाबला होता आणि परत गळ्याला फास दिला होता. अशी 3 महत्त्वाची निरीक्षणे 4 वर्षाच्या बालिकेवर तो भीषण अत्याचार करण्यात आला होता, त्याची समग्र माहिती आज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी न्यायालयात दिली.
साधारणतः किती दिवसात निकाल अपेक्षित आहे?
निकाल अपेक्षित हे मला सांगता येणार नाही, कारण मला देखील बाकीचे काही महाराष्ट्रात इतरत्र खटले चालू आहेत त्यांच्या सुनावण्याकरता जावं लागतं आणि उद्या दिल्लीला लोकसभेत आणि राज्यसभेत आपला अर्थसंकल्प मांडला जाईल, त्याकरता देखील मला हजर राहावं लागणार आहे आणि म्हणून उद्या रविवार सुट्टी आहे, परंतु त्यानंतर आम्ही लवकरात लवकर हा खटला संपवण्याचा प्रयत्न करू.
Sir sir sir.